तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या पेरूला फोम लावायची कामं भरपूर प्रमाणात आणि जोरात सुरू आहेत. तर शेतकरी मित्रांनो, सध्या शेतकरी थोडं गडबड करत आहेत, लहान साईजमध्येच पेरूला फोम लावत आहेत. मित्रांनो, असं केल्याने पेरू तुमचा लवकर हार्वेस्टिंगला येईल किंवा लवकर काढण्याला येईल, तर असं होणार नाही. पेरूची साईज कमीत कमी 50-60 ग्रॅम तरी झालेली असावी, तिथून पुढे मित्रांनो तुम्ही फोम लावला पाहिजे. म्हणजे तुमची पेरूची बाग छाटून बरोबर 4.5 महिने झालेले असावेत. जेवढ्या तुम्ही लहान साईजमध्ये फोम बसवचाल तेवढा पेरू तुमचा उशिरा चालू होईल. त्यासाठी मित्रांनो कमीत कमी 50-60 ग्रॅमचा पेरू झाला पाहिजे, तिथून पुढे तुम्ही फोम लावण्याची कामं सुरू केली पाहिजे. आणि मित्रांनो, फोम लावताना अगोदर खराब किंवा घासलेली फळं असतील किंवा काही फळावरती शिरा असतील, डाग असतील किंवा एका दुसरं फळ पिवळं पडलेलं असेल तर मित्रांनो ती फळं अगोदर तुम्ही तोडून घ्या, थिनिंग करून घ्या. त्यानंतर जो गोल आणि चांगला माल आहे तर त्यालाच तुम्ही फोम लावायची कामं सुरू केली पाहिजेत. आणि हे बरोबर तुम्ही बाग छाटल्यापासून 4.5 महिन्यानंतर.